बेसन पिठाचा जराही वापर न करता बटाटे वडे आणि कांदा भजी कशी करायची तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना? एकदा या पद्धतीने केली तर नेहमी याच पद्धतीने कराल. वरतून असा कुरकुरीत आणि आतमध्ये अगदी चटपटीत असा हा बटाटेवडा कसा करायचा ते पाहूयात. हा बटाटावडा तुम्ही नक्कीच उपवास सोडायला करू शकता. साईड डिश म्हणून ताटामध्ये छान वाटेल. पाहुण्यांसाठी सुद्धा नक्कीच करून पहा. आदल्यामधल्या वेळेत पण करायला विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहेत ते बटाटे. इथे मी हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याचबरोबर या बटाट्यांची मी सालसुद्धा काढून घेतली आहे. आपण नेहमी जसे बटाटे शिजवून घेतो ना, अगदी त्या पद्धतीनेच हे बटाटेसुद्धा आपल्याला उकडून घ्यायचे. आता पावभाजी मॅशरनी मी हे थोडे असे मॅश करून घेणार आहे. आपल्याला खूप जास्त असा बारीक करायचा नाही आहे बटाटा, पण त्याच्यामध्ये खूप असे मोठे मोठे बटाटेसुद्धा नको आहेत. जर तुम्हाला बटाट्या वड्यांमध्ये मोठा बटाटा आवडत असेल तर तुम्ही नक्कीच त्याचे मोठे असे लम्स ठेवू शकता, पण मी जरा बारीकच करणार आहे. आता मॅश केलेला हा बटाटा मी साईडला ठेवून दिला. पहा, इथे एक खलबत्ता घ्यायचा, त्यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा, सोबतच 3 हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. मी इथे 2 बटाट्यांचा वापर करणार आहे, त्यामुळे मिरच्यांचं प्रमाण कमी ठेवले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 2 बटाट्यांसाठी ह्यात 3 मिरच्या भरपूर आहेत. पहा, इथे मी आलंसुद्धा थोडंसं घेणार आहे. हे संपूर्ण आलं नाही घालणार मी. अशा पद्धतीने तुकडे करून यातलं अर्धच आलं मी यामध्ये घालून घेते. तर पहा, एवढं आलं मी यामध्ये घालून घेतलं. तुम्ही अद्रक म्हणा किंवा आलं म्हणा. आता आपण हे छान असं ठेचून घेऊया. आपल्याला हे खूप बारीक नाही करायचे, नाहीतर मग आपण मिक्सरलासुद्धा फिरवून घेतलं असतं. आपल्याला हे दरदरीत ठेवायचे बऱ्यापैकी, त्यामुळे अशा पद्धतीने मी खलबत्त्यातच हे ठेचून घेते. तर पहा, इथे मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची छान अशी ठेचून घेतली. अगदी या पद्धतीने आपल्याला हे हवंय. आता हा ठेचा आपण साईडला ठेवून देऊया आणि लगेचच पुढची कृती तयार करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यामध्ये धनेसुद्धा ठेचून घेऊ शकता. इथे पहा, मी तेल गरम करून घेतलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा मुगाची डाळ घातली. मुगाची डाळ थोडी तडतडली गेली की यामध्ये मोहरी घालायची, सोबतच जिरंसुद्धा घालून घ्यायचं. जिरं मोहरी छान तडतडली गेली की लगेच आपल्याला यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत.
पहा, कढीपत्तासुद्धा आपला तडतडला गेला आहे. आता आपण यामध्ये जो ठेचा करून घेतला होता ना, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक, तो ठेचा घालून घेतला. हे सर्व छान एकजीव करून घेते. बटाटा आपल्याला परतवून घ्यायचा नाही आहे, यावर फक्त फोडणी घालायची आहे. आता यामध्ये थोडीशी मी धना पावडर घालून घेणार आहे. जर तुम्ही धने ठेचून घातले असेल तर धना पावडर नाही घातली तरी चालेल. त्यानंतरनं थोडीशी हळद घातली आणि अगदी थोडं हिंग घालायचे. आता ही फोडणी जी आहे ना ती छान मिक्स करून घेऊया आणि या बटाट्यावर घालून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही जर वडापावसाठी मसाला केलात ना तर खूप छान होईल. यात अजूनही काही जिन्नस जाणार आहेत ज्यामुळे आपल्या या मसाल्याची चव अधिक वाढणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर स्किप करून पाहिलात ना तर आदल्यामधल्या टिप मिस होतात, त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप न करता पाहत जा. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलं. आता यात चवीनुसार मीठ घालूया आणि अगदी थोडंसं लिंबू घालूया. जर तुमच्याकडे लिंबू नसेल, चाट मसाला असेल तर चाट मसाला घाला किंवा आमसूल पावडर घातली तरी चालेल. आता यात कट केलेली कोथिंबीर घालते आणि हा सर्व मसाला छान असा एकजीव करून घेते. पहा, मी इथे स्पूनच्या साहाय्यानेच हा मसाला एकजीव करून घेते, म्हणजे हाताची आग होणार नाही आणि हा व्यवस्थित असा एकजीव होतो सुद्धा. पहा, आता काय करायचं, असं हाताने पुन्हा एकदा थोडंसं फक्त त्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ कुठे जर जास्तीचं राहिलं तर ते एकसारखं लागलं जाईल. पहा, इथे मी हातावरती छोटासा असा गोळा घेतलाय आणि अशा पद्धतीने याचा बटाटावडा करून घेणार आहे. आता मी हा वडापावसोबत नाही करत आहे, ताटामध्ये साईड डिश म्हणून उपवास सोडायला आपण अशा पद्धतीने वडे करू शकतो. जर तुम्हाला हवं तर तुम्ही चपटे वडेसुद्धा करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने गोलाकार केलेत तरी चालेल. पहा, इथे आपले हे बटाटे वडे अशा पद्धतीने तयार करून झाले. इथे टोटल 6 वडे आपले झालेले आहेत. आता काय करायचं, ह्याचं बेसन पीठ जे आहे ना ते तयार करून घेऊया. आपण आज बेसन पीठ वापरणार नाही आहोत, त्यामुळे पहा मी इथे पोहे घेतलेत. पोह्यांमध्ये अजून काही घालायचं का आणि कसं करायचं त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. इथे मी हे स्वच्छ पोहे निवडून घेतले, त्यानंतरनं पाखडूनसुद्धा घेतलेले आहेत. यामध्ये बऱ्याचदा कचरा वगैरे असतो. पोहे चाळून वगैरे घ्यायचे आणि मग मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. आता पाणी न घालता छान असे बारीक वाटून घ्यायचे. पहा, जितके शक्य होतील तितके बारीक मी हे पोहे वाटून घेतले. असं दाणेदार याचंच टेक्स्चर आहे. आपला बारीक रवा असतो ना, जरा त्या पद्धतीने झालेले आहेत. आता यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं, म्हणजे आपण जे पीठ तयार करणार ते छान मिळून येईल. पहा, कॉर्नफ्लॉवर नसेल तर 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल.
थोडासा ओवासुद्धा घालूया, कारण आपण बटाट्याचा वापर केला आहे, पचायला थोडा जड असतो बटाटा, त्यामुळे थोडा ओवासुद्धा घालून घ्यायचा. सोबतच मी इथे चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि रंग छान यावा यासाठी मी थोडीशी हळदसुद्धा घालून घेतली. आता पहा, हे सर्व जिन्नस आपण छान एकजीव करून घेऊया. पाणी न घालता आधी हे जिन्नस एकजीव करून घ्यायचे, म्हणजे हळद व्यवस्थित अशी मिक्स होते. तर पहा, आता मी इथे थोडं थोडं करून पाणी घालणार आहे. एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं करूनच पाणी घाला. आपण यामध्ये पोह्यांचा वापर केला आहे, पोहे पाणी शोषून घेतात, त्यामुळे इथे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाणी लागू शकतं. तर पहा, मी अशा पद्धतीने थोडं थोडं करून पाणी घालत हे सर्व मिक्स करून घेते. याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत, जर गाठी झाल्या तर स्पूनच्या साहाय्याने अशा पद्धतीने दाबून दाबून त्या फोडून घ्यायच्या आहेत. मला इथे अर्ध्या वाटी पोह्यासाठी संपूर्ण 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे पूर्ण एकदम 1 ग्लास घालू नका, थोडं थोडं करूनच पाणी घाला. पहा, मी इथे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये आपण खायचा सोडा घालूया. अगदी चिमूटभर मी सोडा घातलाय, म्हणजे आपला जो वरचा लेअर आहे ना तो छान खुसखुशीत होईल. पहा, सोडा घातला की पुन्हा हे सर्व छान मिक्स करून घेतलं. अशा पद्धतीने पहा, बॅटर खूप घट्ट नाही आहे आणि अगदीच पातळही नाही आहे, अगदी या पद्धतीने ठेवायचे. जर पातळ केलं तर यावरती बॅटर थांबणार नाही, त्यामुळे असं थोडं घट्टसरच बॅटर ठेवायचे. आणि असा वडा यामध्ये डीप करून तेलामध्ये अलगद सोडून द्यायचा. मी मीडियम फ्लेमवरती तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला गॅस आता मोठाच ठेवायचा आहे हे वडे सोडत असताना, आणि मोठ्या फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळूनसुद्धा घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम अगदी बारीक केली ना तर हे वडे तेल जास्त पिणार, त्यामुळे ही तुम्हाला खूप महत्त्वाची टीप दिली असं समजा. अगदीच फास्ट गॅस करू नका, पण मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची आहे. मध्ये मध्ये थोडासा मीडियम करा, मध्ये मध्ये मोठा करा आणि हे वडे तळून घ्या. रंग गोल्डन सोनेरी येईपर्यंत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा सांगते, गॅस बारीक ठेवू नका. जर तुम्ही थोड्या वेळासाठी जरी गॅस बारीक ठेवला तर हे वडे तेल जास्तीचं पिणार, कारण यामध्ये पोह्यांचं प्रमाण जास्त आहे. पहा, अशा पद्धतीने हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे वडे दिसायला एवढे छान दिसतात आणि खायला तर खूप मस्त लागतात. आपल्याला ह्याचा रंग असा गोल्डन सोनेरी येईपर्यंतच हे वडे तळून घ्यायचे आहेत. खूप असा हलका रंग असताना काढू नका, नाहीतर मग ते मऊसूद राहतील. छान वरतून असा रंग आला ना की ते वरतून असे क्रिस्पी कुरकुरीत होतील. तर चला आता अशाच पद्धतीने उरलेले 3 वडेसुद्धा मी तळून घेतलेले आहेत. पहा, इथे मी सगळे वडे काढून घेतले. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण आज यामध्ये 2 रेसिपी पाहणार आहोत.
बेसन पिठाचा वापर न करता कांदा भजी आणि बटाटा वडा. तर बटाटा वडा तर झाला, आता कांदा भजी करून घेऊया. त्यासाठी छान असा पातळ उभा कांदा कट करून घेतला. एक मोठ्या साईजचा कांदा इथे मी कट करून घेतला आहे. जे आपलं शिल्लक राहिलेलं बॅटर आहे ना, जे आपण बटाट्या वड्यांसाठी तयार केलं होतं, त्यामध्येच आपल्याला कांदा भजी तयार करायची आहे. आता ती कशी ते सांगते. यामध्ये मी कांदा घालून घेतला, एक मिरची बारीक कट करून घालून घेतली, कढीपत्ता घातला आणि कोथिंबीर घातली. आता काय करायचं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. बॅटरमध्ये आधी मीठ आहे त्यामुळे मीठ इथे बेतात घालायचं, फक्त कांद्यापुरतंच आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे. आता पहा, हे सर्व मी छान असं एकजीव करून घेते. एकदा जर तुम्ही या पद्धतीची भजी केलीत ना, खरं सांगते तुम्ही नेहमी याच पद्धतीने भजी कराल, एवढी कमाल होते. खूप कुरकुरीत क्रंची अशी होते. मी पुढे तिचासुद्धा तुम्हाला आवाज ऐकवणारच आहे. तर पहा, आता मी हे सर्व पीठ छान असं एकजीव करून घेतलं. तुम्हाला यामध्ये अजून कोणते जर एक्स्ट्राचे मसाले घालायचे असतील तर नक्कीच तुम्ही घालू शकता. आता आपण जे गरम तेल आहे ना त्यामध्येच ही भजी सोडून घेऊया. आपल्याला भजीसुद्धा आहे ना मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायची आहे, कारण आपण यामध्ये पोह्याचा वापर केला आहे. जर तुम्ही भजी खूप अशी बारीक गॅसवर तळली तर ही भजी तेल जास्त पिणार. पहा, कढईमध्ये बसेल इतकीच भजी आपल्याला घालून घ्यायची. बरं, तुम्ही जर एक गोष्ट नोटीस केली असेल तर जसं आपण नेहमी बघा बटाटे वडे करतो किंवा भजी करतो ना, त्यावेळेस आपलं तेल पहा खराब होत नाही. तसंच ह्या पोह्यांपासून केलेल्या बटाटे वडे आणि भजीसुद्धा खराब होत नाही. आपलं तेल छान स्वच्छ आहे पहा आणि भजीला रंगसुद्धा किती छान आला आहे पहा. असा छान गोल्डन सोनेरी रंग आला ना की मगच भजी आपल्याला काढून घ्यायची. आता इथे मी तुम्हाला दाखवते याचा आवाज. पहा, बेसन पिठाचा जराही वापर न करता किती छान भजी आणि हे बटाटे वडे तयार झालेले आहेत. आतमध्ये जी भाजी आहे ना ती सुद्धा अतिशय चटपटीत अशी तयार झाली आहे. यामध्ये थोडासा लिंबू घातल्यामुळे भाजी खरंच खायला खूप जास्त छान लागते. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. रेसिपी करून पहा, केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवा तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही आवडला, रेसिपी कशी झाली ते सुद्धा सांगा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.